नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आज आहे प्रदोष व्रत आणि मंगळवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला मंगळ प्रदोष व्रत किंवा भौम प्रदोष व्रत असे म्हणतात. तर मंगळ प्रदोष व्रताची कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौराणिक कथेनुसार एका गावात एक ब्राह्मण स्त्री राहत होती, जी तिच्या पतीच्या मृत्यूनंतर भीक मागून स्वतःचा उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी ती भीक मागून परतत असताना वाटेत तिला दोन मुले दिसली, ज्यांना तिने आपल्या घरी आणून त्यांचे संगोपन सुरू केले. दोन्ही मुले जेव्हा मोठी झाली तेव्हा ब्राह्मणी दोन्ही मुलांना घेऊन शांडिल्य ऋषींच्या आश्रमात गेली. जिथे ऋषी शांडिल्य आपल्या तपश्चर्येने मुलांची माहिती घेऊन म्हणाले, हे देवी, ही दोन्ही मुले विदर्भातील राजपुत्र आहेत. राजा गंधर्वच्या हल्ल्यामुळे त्याच्या वडिलांचे राज्य हिसकावून घेतले गेले. ब्राह्मण आणि राजपुत्र प्रदोष व्रत पाळत. मग एके दिवशी थोरला राजकुमार अंशुमतीला भेटला आणि दोघेही एकमेकांवर प्रेम करू लागले. त्यानंतर अंशुमतीच्या वडिलांनी राजकुमाराच्या संमतीने त्यांचे लग्न लावून दिले. नंतर दोन्ही राजपुत्रांनी गंधर्वावर हल्ला करून ते राज्य जिंकले. या युद्धात अंशुमतीच्या वडील वडिलांनी राजपुत्रांना मदत केली होती हे आम्ही तुम्हाला सांगतो. दोन्ही राजपुत्रांना त्यांची गादी परत मिळाली आणि गरीब ब्राह्मणालाही विशेष स्थान देण्यात आले, ज्यामुळे त्यांचे सर्व दुःख संपले. शाही सिंहासन परत मिळण्याचे कारण प्रदोष व्रत होते, ज्यामुळे त्यांना जीवनात धन आणि सुख प्राप्त झाले. आणि तेव्हापासून प्रदोष व्रताला सुरुवात झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मंगळ प्रदोष व्रताची सांगितलेली कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.